Rahul solapurkar यांच्या या वादानं आता नव्या खरं तर त्यांच्या विधानानं नव्या वादाची शक्यता वर्तवली जाते. तर आग्रा सुटकेवेळेस महाराजांनी लाच दिली असं विधान केलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज चक्क लाच देऊन आग्र्याहून सुटले होते. पेटारे बिटारे असं काहीच नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराज चक्क लाच देऊन आग्र्याहून सुटून आले होते. त्यासाठी त्यांनी किती हुंडी वटवला याचे पुरावे देखील आपल्याकडे आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी अगदी औरंगजेबाचा वजीर आणि त्याच्या बायकोला देखील लाच दिली होती. मोहसिन खान की मोईन खान नावाच्या सरदाराकडून सही शिक्क्याचं अधिकृत पत्र महाराजांनी घेतलं होतं. त्याच्याकडून घेतलेला परवाना दाखवून छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यातून बाहेर पडले. सर्वात शेवटी स्वामी परमानंद पाच हत्ती घेऊन आग्र्यातून बाहेर पडले. त्याची खूण आणि पुरावे देखील आहेत. परमानंदांकडे देखील परवानगी होती. मात्र हा सगळा इतिहास गोष्ट स्वरूपात सांगायचा म्हटलं की थोडे रंग भरून सांगावं लागतं, मात्र रंजकता आली की इतिहासाला छेद दिला जातो, असं एक विधान Rahul solapurkar यांनी केलं आहे. त्याचमुळे आता नव्या वादाची शक्यता वर्तवली जाते. तर मिटकरीने कसा समाचार घेतला आपण बघतोय. Rahul solapurkar याने आपण टकलू असल्याचं सिद्ध केलंय. महाराजांच्या बाबतीत केलेलं वादग्रस्त विधान आपल्या विकृत मानसिकतेतून इतिहासाची केलेली मोडतोड हे शिवप्रेमी कधीच खपवून घेणार नाही, तसं ट्वीट Amol Mitkari यांनी केलं आहे. तर जितेंद्र आव्हाड यांनी देखील Rahul solapurkarांच्या विधानावरून टीका केली आहे. ट्वीट केलं, आपण बघूयात ते काय म्हणतायत. इतिहासाचं विकृतीकरण करणारा हा Rahul solapurkar कोण महामूर्ख, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. तर हा मूर्ख माणूस सध्या महाराष्ट्राला इतिहासाचे डोस पाजतोय. महाराजांची उंची कमी करण्याचा या फडतूस माणसाकडून हा अश्लाघ्य प्रयत्न आहे, असं देखील आव्हाडांनी म्हटलंय. त्याचा निषेध करावा तेवढा कमीच आहे. या महामूर्खानं आपल्या तोंडाला टाळं लावावं असं आव्हाडांनी म्हटलंय. शिवप्रेमी हे फार सहन करणार नाहीत आणि हिरकणी बुरुज कुठे आहे हे याला रायगडावर नेऊन दाखवावंच लागेल, असं देखील आव्हाडांनी म्हटलंय.